नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे GK24 Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, जिल्हा परिषद भरती 2023 पेसा क्षेत्रातील परीक्षा अगोदर बाकी होत्या आणि आता पेसा क्षेत्रामध्ये येणारे जिल्हे या ठिकाणी वेळापत्रक त्यांचं प्रसिद्ध करण्यात आलं होतं. पण नोटीस जर आपण व्यवस्थितरित्या वाचली तर त्यामध्ये आपल्याला काही असे पॉईंट्स आढळतात ते जे की अचंबित करणारे आहेत. त्यासोबतच काही उमेदवारांचं या ठिकाणी हॉल तिकीट डाउनलोड होत नाहीये, काही उमेदवारांचं हॉल तिकीट डाउनलोड झालं किंवा नाही याबद्दलही शंका आहे. तर पहा, सर्वप्रथम हॉल तिकीट डाउनलोड करण्याची प्रोसेस तुम्ही सर्वांनी पाहिलीच असेल, त्याबद्दल सांगायचं आता काम नाही. अगोदर तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर, त्यानंतर पासवर्ड, कॅप्चा कोड, कोणत्या लँग्वेजमध्ये तुम्हाला हॉल तिकीट डाउनलोड करायचं आहे ती संपूर्ण प्रोसेस टाकून या ठिकाणी लॉग इन बटनावर क्लिक करायचं होतं. लॉग इन केल्यानंतर तुमचं प्रवेशपत्र सरळ डाउनलोड होत होतं. पण पहा मित्रांनो, बऱ्याच उमेदवारांना या ठिकाणी इनव्हॅलिड लॉग इन अशी नोटीस जी आहे ती रेड लाईनमध्ये आपल्याला दिसते. आता पहा, महत्त्वाचं असं की वेळापत्रकासंदर्भात ही तुमची नोटीस आहे जी जिल्हा परिषदेने प्रसिद्ध केली होती. आपण याची माहिती टेलिग्राम ग्रुपला सुद्धा दिलेली आहे आणि तुमच्यापर्यंत ही माहिती सुद्धा पोहोचलेली असेलच. यामध्ये पहा, जर आपण व्यवस्थितरित्या वाचलं तर जिल्हा परिषद गट क सरळ सेवा पद भरती 2023 मध्ये आतापर्यंत विविध संवर्गातील परीक्षा पार पडलेल्या आहेत. यापुढील अंतिम टप्प्यात म्हणजे पहा टप्पा कोणता आहे, अंतिम टप्प्यात नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, पुणे, ठाणे, पालघर, गडचिरोली, चंद्रपूर, अमरावती, यवतमाळ, नांदेड या जिल्ह्यातील आरोग्यसेवक 40%, आरोग्यसेवक 50%, त्यानंतर आरोग्य परिचारिका, कंत्राटी ग्रामसेवक आणि मुख्य सेविका किंवा पर्यवेक्षिका या संवर्गातील या ठिकाणी पहा, हे महत्त्वाचं आहे. बिगर पेसा क्षेत्रातील काय उल्लेख केलेला आहे त्यांनी, बिगर पेसा क्षेत्रातील म्हणजे पेसा क्षेत्र वगळून. तर पहा, या ठिकाणी पेसा क्षेत्र असा उल्लेख नसून बिगर पेसा क्षेत्रातील पदासाठी व रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील आरोग्यसेवक, आरोग्यसेवक पुरुष 40%, 50% आणि त्यासोबतच परीक्षांचे सुधारित वेळापत्रक खालीलप्रमाणे प्रसिद्ध करण्यात येत आहे. तर पहा मित्रांनो, हा जो बिगर पेसा क्षेत्रातील आहे हा या ठिकाणी महत्त्वाचा शब्द ठरतो, कारण की हे बरेच जिल्हे पेसा अंतर्गत येतात. पण त्यांनी काय सांगितलेलं आहे की मुख्य सेविका, पर्यवेक्षिका, आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, आरोग्यसेवक 40%, 50% या संवर्गातील बिगर पेसा क्षेत्रातील पदासाठी तसेच रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग यामधील जे आहे आरोग्यसेवक 40% आणि 50% या पदांसाठी परीक्षांचे सुधारित वेळापत्रक खालील प्रमाणे. तर त्यांची परीक्षा कधी आहे, 18 जुलैपासून सुरुवात होते मुख्य सेविकेच्या परीक्षेला. 19, 23 जुलैला आहे आरोग्य परिचारिका, 20, 22 आणि 23 जुलैला आहे आरोग्यसेवक 40%, 19 व 24 जुलैला आहे आरोग्यसेवक 50% आणि कंत्राटी ग्रामसेवक जर आपण पाहिलं तर 25, 29, 30 जुलै 2024 रोजी हे परीक्षेचं वेळापत्रक आहे. आणि खालीची जर सूचना पाहिली तर खाली एक सूचना होती की तुमच्या ज्या शिफ्ट आहे किंवा सेंटर आहे त्याबाबत यथावकाश कळवण्यात येईल. तर पहा मित्रांनो, ही होती महत्त्वाची अपडेट. यानंतर आपल्याला बरेच मेसेज आलेले आहेत की सर आमचं हॉल तिकीट डाउनलोड होत नाही. तर आता ज्या ज्या उमेदवारांना हॉल तिकीट डाउनलोड करण्यात अडचण येत आहे किंवा जर तुमचं हॉल तिकीट डाउनलोड होत नसेल तर तुम्ही कमेंट करा, जेणेकरून आपल्याला कळेल की किती उमेदवारांचं हॉल तिकीट डाउनलोड होत आहे किंवा होत नाहीये. जर कोणाचं डाउनलोड झालेलं असेल, कारण की आतापर्यंत माझ्याही कोणी असं कॉन्टॅक्टमधलं नाही की ज्याचं प्रवेशपत्र डाउनलोड झालेलं असावं. फॉर्म भरणारे बरेच उमेदवार आहेत, पण या ठिकाणी हॉल तिकीट डाउनलोड होत नाहीये. कोणी म्हणतंय लेट येणार आहे, कोणी म्हणतंय परीक्षेच्या अगोदर येणार आहे. तर पहा, 18 जुलैपासून परीक्षेला सुरुवात होत आहे, तरी देखील अजून प्रवेशपत्र उमेदवारांना मिळालेले नाही. कदाचित 1-2 दिवसात ती मिळू शकतात, पण तुमचं जर प्रवेशपत्र आलेलं असो किंवा नसो तरीही देखील तुम्ही कमेंट करा, जेणेकरून इतरांनाही लक्षात येईल की प्रॉब्लेम तुम्हालाच येत आहे, काही कॅन्डिडेटला प्रॉब्लेम येत आहे की सर्वच कॅन्डिडेटला प्रॉब्लेम येत आहे, जेणेकरून आपल्याला त्याची माहिती कळणार आहे. तर पहा मित्रांनो, महत्त्वपूर्ण आहे की तुम्ही कमेंट करणं गरजेचं आहे की तुमचं प्रवेशपत्र डाउनलोड होत आहे किंवा नाही, कोणत्या पदासाठी अर्ज भरलेला आहे आणि कोणत्या जिल्ह्यात भरलेला आहे. सर्वप्रथम लिहायचं आहे की तुम्ही कोणत्या पदासाठी अर्ज भरला, त्यानंतर लिहायचं आहे कोणत्या जिल्ह्यामध्ये भरलेला आहे आणि तुमचं प्रवेशपत्र आलेलं आहे किंवा नाही. तर ही होती महत्त्वाची माहिती. यानंतर आपल्याला कळेलच की किती उमेदवारांना अडचण येत आहे, त्यावर जेणेकरून आपण काही सोल्युशन जे आहे ते काढू शकतो.